नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये तुमचं कोल्हापूरहून खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी कैरीची करम किंवा तुम्ही आंब्याचे लोणचेसुद्धा इथे म्हणू शकता. त्याकरता लागणारे आपण साहित्य पाहूया. इथे मी एक मोठ्या आकाराचा खोबरी आंबा घेतलेला आहे. त्या आंब्याला एक तासभर मी 1 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून मीठ लावून ठेवलं होतं, जेणेकरून त्याला जे पाणी सुटेल त्या पाण्यामुळे आंब्यातला आंबटपणा निघून जाईल आणि आपली जी करम आहे ती आंबट होणार नाही. करमच्या फोडणीकरता आपण काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. 2 टीस्पून मोहरी, 2 टीस्पून जिरे पावडर, 1 कडीपत्ता डहाळा, 1 टेबलस्पून लाल तिखट. तुम्ही इथे जवारी मिरचीचं लाल तिखट घेऊ शकता किंवा बॅडगी मिरचीची सुद्धा घेऊ शकता. गुळाचा खडा, चवीप्रमाणे मीठ, 2 टेबलस्पून तेल. चला तर आपण ह्याची फोडणी करून घेऊया. गॅसवर मी छोटं पातेलं फोडणीकरता ठेवलेलं आहे. गॅस सुरू करून घेतला आहे. आता भांडं गरम झालं की त्यामध्ये मी 2 टेबलस्पून तेल टाकत आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यावर आता मी मोहरीची फोडणी करून घेते. मोहरी छान तडतडली की त्यावर कढीपत्ता टाकायचा आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर त्यावर साधारण 1 मिनिटानं मी लाल तिखट टाकणार आहे, म्हणजे ते करपणार नाही. आता त्यावर मी 1 टेबलस्पून लाल तिखट टाकून घेते. तिखट टाकल्यानंतर फोडणी एकसारखी करून घ्यायची, म्हणजे लाल तिखट तेलामध्ये सगळीकडे एकसारखं लागेल. आणि एक 5 ते 10 मिनिट पूर्णपणे तेल गार होऊ द्यायचं. तेल गार होऊन साधारण एक 10 मिनिट झाले आहेत. त्यानंतर आपण जी जिरेपूड घेतली होती ती आता त्यामध्ये मी घालून घेते. त्यानंतर त्यामध्ये जो गुळाचा खडा होता तो आता मी खिसून घालणार आहे. गुळामुळे करमला एक गोडसर छान चव येते, म्हणून शक्यतो आंब्याची करम किंवा लोणचे करताना आवर्जून त्यामध्ये गूळ घालावा.
तुम्ही Ira's Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ नव्याने पाहत असाल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. त्यानंतर त्यामध्ये ज्या कैरीच्या बारीक फोडी करून घेतल्या होत्या त्या टाकायच्या. तुम्ही बघू शकाल इथे कैरीच्या फोडी मी जरा चमच्याने अशा दाबून दाबून त्या पातेल्यामध्ये टाकत आहे, म्हणजे थोडंफार आणखीन काय जे पाणी सुटलं असेल ते त्या बाउलमध्येच राहील. आणि ती जी काही करम आहे ती आंबट होणार नाही. आता आंब्याच्या फोडी आहेत ते फोडणीमध्ये एकसारख्या चांगल्या हलवून घ्यायच्या, म्हणजे ती फोडणी सगळ्या फोडींना अगदी एकसारखी सगळीकडे लागली जाईल. आता अगदी शेवट त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मीठ घालताना थोडं कमीच घालायचं, कारण आंब्याच्या फोडींना सगळ्यात पहिल्यांदा मीठ आणि हळद आपण लावून घेतली होती, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे बेताचंच ठेवायचं. आणि परत एकदा करम छान हलवून घ्यायची. तर तयार आहे आपली अशी चटपटीत पाहताच क्षणी तोंडाला पाणी सुटणारी आंब्याची करम. ती आता मी बाउलमध्ये सर्व करून घेते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.